नमस्कार. आजचा विषय आहे, लहान मुलांमध्ये हल्ली लठ्ठपणा बघायला मिळतो. तर हा लठ्ठपणा म्हणजे ही एक फार मोठी समस्या होऊन बसलेली आहे. बरीच मुलं म्हणजे बहुतांशी मुलं, आता कसं झालेलं आहे की अपत्य कमी आहेत, एकच, जास्तीत जास्त दोन अपत्य. त्यामुळे होते कसं की त्याच्यावर जास्त कॉन्सन्ट्रेट करून त्यांच्या वरती कुठलाही ताण दिला जात नाहीये आणि त्यामुळे इनॲक्टिव्हिटी जास्त वाढतायत आणि ही मुलं लठ्ठ होत आहेत. आता ही लठ्ठ होण्याच्या पाठीमागं अनेक कारण आहेत. आता ती कारणं काय, समस्या काय आहेत, त्याच्यावर आपण कसं ओव्हरकम करू, ह्याच्याबद्दलचं हे आजचं विवेचन. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर ही एक सिरियस मेडिकल कंडिशन आहे. लहान मुलांमधील लठ्ठपणा ही सिरियस मेडिकल कंडिशन आहे. आता ही का सिरियस आहे? तर आता हल्ली आमच्या रोजच्या प्रॅक्टिसमध्ये काही लहान मुलं म्हणजे साधारणपणे मुलं एक अठरा वर्षाच्या आतली सगळी मुलंच धरू आपण, तर अठरा वर्षापर्यंतची जी सगळी मुलं आहेत त्याच्यामध्ये काही जणांना आता मधुमेह झालेले बघायला मिळते. आणि ह्याची कारणं लठ्ठपणा एक मोठं कारण आहे. आता हा लठ्ठपणा ह्याच्यामध्ये <clears throat> काय काय कॉम्प्लिकेशन होऊ शकतात? तर अर्ली स्टेजमध्ये डायबिटीस होतो, मधुमेह होतो. त्याच्यानंतर हाय कोलेस्ट्रॉल लेवल, त्यांच्यामध्ये कोलेस्ट्रॉल लेवल त्या बघितली, तपासली तर ती मोठ्या प्रमाणावर आहे असं जाणवतं. काही मुलांचे सांधे दुखतात, ते काही काम करू शकत नाहीत किंवा स्पोर्ट्समध्ये भाग घेऊ शकत नाहीत, हे सुद्धा होतं. काही मुलांना ह्या ओबेसिटीमुळे काय होतंय, डिप्रेशन येते, एक प्रकारचं त्यांच्यामध्ये वैगुण्य निर्माण होतंय आणि ते सहज सोशल मिक्सिंग ज्याला म्हणतो आपण, इतर मुलांमध्ये सहजपणे मिक्स होणं आणि इतर गोष्टींचा आनंद घेणं, ह्याच्यापासून ते मुकतायत, ह्याच्यापासून ते दुरावतायत. तर ही सुद्धा एक सिरियस मेडिकल कंडिशन आहे. असं जर का होत राहिलं तर त्याच्या ऍक्टिव्हिटी आणखी कमी होणार आहे. त्यामुळं ते ते पण एक त्रास आहे, म्हणजे जॉईंट पेन्स होतात. दुसरी गोष्ट म्हणजे काही जणांना दम लागतो, धाप लागल्यासारखं होतं, काही जणांना खोकला येतो वरचेवर, काही जणांना चार जिने चढले, दोन जिने चढले तर लोक ती मुलं लगेच दमून जातात. तर ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर ह्या ह्याच्यामध्ये अं, ही कॉम्प्लिकेशन्स आपल्याला लठ्ठपणामधून आलेली बघायला मिळतात. आणि दुसरं एक सगळ्यात महत्वाचं जे कॉम्प्लिकेशन आहे ते म्हणजे non alcoholic fatty liver diseases.
म्हणजे लहान मुलांमध्ये अल्कोहोलचं कन्झम्पशन नाहीये, पण त्यांची जर सोनोग्राफी केली तर त्या सोनोग्राफीमध्ये फॅटी लिव्हर चेंजेस आलेल्या बघायला मिळतात. आता लेटेस्ट मी दोन मुलं अशी बघितली की ज्यांच्यामध्ये गॉल स्टोन डेव्हलप झालेला आहे, जो साधारणपणे वयाच्या चाळीस पंचेचाळीस वर्षानंतर तयार होतो गॉल स्टोन. गॉल स्टोन म्हणजे पित्ताशयातील खडा. तर हा लहान मुलांमध्ये, दोन लहान मुलांमध्ये माझ्या जवळचे आलेल्या पेशंटमध्ये मी पाहिलेला आहे. तर these are the serious medical conditions आणि ह्याच्यावर अतिशय गांभीर्यानं पालकांनी विचार करणं अतिशय आवश्यक आहे. आता याची कारणं काय काय आहेत आपण बघू. तर सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे fast food, cheese burger, pizza, vada pav, हे सगळे फास्ट फूड जे आहेत जे बाजारामध्ये उपलब्ध आहेत. परत तुमचे वेफर्स आहेत विविध प्रकारचे, क्रॅकर्स आहेत, परत <clears throat> तुमचे ते फिंगर चिप्स वगैरे, हे सगळे प्रकार, सॉफ्ट ड्रिंक्स आहेत, ही सॉफ्ट ड्रिंक्स सुद्धा घातक आहेत सगळे. आणि त्याच्यानंतर काय मग <clears throat> इनॲक्टिव्हिटी, काही कामच करायचं नाही, काही कशातही सहभागी व्हायचं नाही, स्पोर्ट्समध्ये काय ऍक्टिव्हिटी घेतली, कशात ऍक्टिव्हिटी घेतली, हे सुद्धा ते मुलं करत नाहीत. त्याच्यानंतर आणखी एक कारण सापडतं म्हणजे जेनेटिक, म्हणजे आई वडीलच जाड असतात मुळातच आणि त्यामुळं मुलगा जाड झालेला असतो. पण ह्याच्यामध्ये सुद्धा इनॲक्टिव्हिटी राहते, जाडपणामुळं ऑटोमॅटिकली तो इनॲक्टिव्ह होतो. तर हे एक जेनेटिक फॅक्टर एक कारण आहे. नंतर एक मानसिक कारण आहे. काही मुलांना जर का डिप्रेशन आलं परत जाडीमुळं तर ते आणखी जाड व्हायला लागतात आणि ते डिप्रेशनचा परिणाम आहे, मानसिक एक कारण आहे. आणि टेम्पटेटिव्ह फूड जे आहे बाजारामध्ये आता आपण मिळतं, तुम्ही टीव्हीवर सगळ्या ऍडव्हर्टाईज ऐकता, हे चॉकलेट आले, हे बिस्किट आले, हे मॅगीचं नवीन पॅकेट आलेलं आहे वगैरे वगैरे, हे सगळे युजलेस फूड आहे. आणि ह्या फूडची जर हॅबिट लागली ह्या मुलांना तर त्याच्यामुळं जाडी शंभर टक्के आणखी वाढणार आहे. त्यामुळे हे फूड आपण अतिशय कष्टानं त्यांची सवय मोडली पाहिजे. प्रत्येक पालकाची ही जबाबदारी. इवन त्याच्या आजूबाजूची लोक असतील ह्यांनी सुद्धा ह्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. पालक आहेत, आजी आजोबा आहेत, मुलांच्या आजी आजोबा सुद्धा लाड करतात बऱ्याच वेळेला, आपण हे बघतो. तर ह्या लोकांनी सुद्धा ह्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांची ही सवय मोडली पाहिजे. त्याच्यानंतर काय होतं तर टॉनिकचा वापर, माझ्या मुलाला टॉनिक देऊया तर चांगला बुद्धिमान होईल अशा पद्धतीची धारणा काही आयांची असते.
तर ती धारणा वास्तवता त्याला गरज आहे का ह्याचा अभ्यास करून डॉक्टरला विचारून परस्पर तुम्ही टॉनिक पावडर खरेदी करणं, टॉनिक बाजारातनं खरेदी करणं अतिशय चुकीचं आहे. त्या गोष्टी तुम्ही टाळा. जेवढं तुम्ही ह्या गोष्टी टाळाल तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे हे गोष्टी तुम्ही सगळ्यांनी केल्या पाहिजे. आता याच्यावर उपाय काय? हा लठ्ठपणा आलेला आहे, ठीक आहे, मग उपाय काय? तर घरातल्या सर्वांनी व्यायाम करायचा आहे. त्या मुलाला फक्त तू व्यायाम कर म्हणून सांगायचं नाहीये, त्याच्याबरोबर तुम्ही खेळलं पाहिजे. तुम्ही एखादा स्पोर्ट्स खेळा, वेळ काढा, एक तासभर वेळ काढा, आईनं किंवा वडिलांनी दोघांपैकी कुणी किंवा दोघांनी बरोबर काढला तरी चालेल. फक्त सुट्टीच्या दिवशी नाही, नित्य नियमानं त्याला व्यायामाची सवय लावा. व्यायामामध्ये त्याची गोडी निर्माण करा आणि हे अतिशय आवश्यक आहे, कारण इनॲक्टिव्हिटी हेच ओबेसिटीचं महत्वाचं कारण आहे. आणि त्याची ऍक्टिव्हिटी तुम्ही वाढवा, मॅक्झिमम त्याला ऍक्टिव्ह राहू दे. जेवढा तो ऍक्टिव्ह राहील, धावल, पळल, उड्या मारल, काही गेम खेळल, तर ते जास्तीत जास्त त्याच्या फायदेशीर आहे. त्याच्यानंतर काय, हेल्दी डाएट ठेवा. हेल्दी डाएट याचा अर्थ असा की घरातल्या घरात तुम्ही पदार्थ बनवा, शक्यतो बाहेरचे पदार्थ अजिबात वापरू नका आणि सिंगल फूड, कॉम्प्लेक्स फूड वापरू नका. साधी भाजी, साधी पोळी, भात अशा पद्धतीचं जेवण आहे ते तुम्ही सुद्धा करा घरामध्ये आणि त्याला सुद्धा घालायचं. कसं असतं, मुलं ही अनुकरण प्रिय आहेत. तुम्ही काही वडील काय खाताय, घरातले लोक काय खातायत हे बघून ते खात असतात. भले टीव्हीवर एखादी गोष्ट मागितली कधीतरी गंमत म्हणून तुम्ही द्या, पण रेग्युलरली त्या मुलाला अजिबात फास्ट फूड आणि प्रिपेअर्ड फूड किंवा इन्स्टंट फूड ह्याची सवय अजिबात लावू नका. हॉटेलिंग पहिलं बंद करा. दर शनिवार रविवारी बरीचशी कुटुंबातली लोक बाहेर जेवायला जातात. हा शुद्ध आपण त्याचं आरोग्य नाश करतोय असा त्याचा अर्थ आहे लहान मुलांचं. त्यांना अजिबात ती सवय लावू नका आणि ही नाहीच पाहिजे. तुम्ही घरामध्ये त्यावेळेस जरी सुट्टी असेल तरी घरामध्ये स्वयंपाक पाणी करा आणि त्या मुलांना जीव खाऊ घाला. घरामध्ये तयार ताजं करा, त्यांना द्या. हे हेल्दी फूड आहे. मग घरामध्ये तुम्ही साध्या भाज्या करा, उसळी करा विविध प्रकारच्या, मोड आलेले धान्याचे काही उसळी करा. तुम्ही काजू बदाम वगैरे अशा पद्धतीचे पदार्थ सुद्धा वापरायला हरकत नाहीये. मुलांना खाण्यापासून वंचित नाही करायचं, पण त्यांचं इटिंग हॅबिट जी बाहेरचे food, fast food, junk food इकडे जी आहे ती कमी करायची.
आणि खाल्लंही पाहिजे आणि त्याच्याकडनं तेवढ्या ऍक्टिव्हिटी करून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर काय, तुम्ही असे एक फूड प्राईज लावा. फूड प्राईज म्हणजे काय, की बाबा तुला मी ही गोष्ट देतो, तुला एक चांगला शर्ट घेऊन देतो, तुला चांगली चप्पल घेऊन देतो, तुला दप्तर घेऊन देतो, पुस्तक घेऊन देतो, पण तू हे खायचं नाहीस, आज हे खाऊन दाखवायचंस, जे हेल्दी आहे ना ते तू आज खाऊन दाखवायचं. असं एक फूड प्राईज लावा. आणि ते फूड प्राईज म्हणजे प्राईज मध्ये थोडंसं अट्रॅक्शन असतं मुलांना, त्यामुळे ती लोक मुलं करतात. त्यामुळे तशा पद्धतीचं हे पण करा. दुसरी गोष्ट, घरामध्ये तुम्ही शक्यतो aerated water, Thums Up, Limca, Gold Spot असे प-, वस्तू आणूच नका. जेवढं तुम्ही ह्या वस्तू अवॉइड कराल तेवढं ते मूल व्यवस्थित राहणार, त्याच्यावर मागणार नाही. कारण त्याला ते बाळकडू एकदा मिळालं की ते वरच्यावर तेच तेच मागणार. चॉकलेट, पेस्ट्रीज, केक, बेकरीचे पदार्थ सगळं बंद करा. नथिंग डुईंग, अजिबात देऊ नका. आणि अवॉइड फास्ट फूड तर झालंच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे टीव्ही टाइम. तुम्हीच जर का टीव्ही बघत बसला तर ते मूल तुमच्याबरोबर टीव्ही बघत बसणार. त्यामुळे टीव्ही टाइम लिमिटेशन हे अतिशय महत्वाचं आहे. ज्या वेळेला मुलं घरामध्ये, अ, शाळेतनं येतात आणि तुम्ही सगळेजण एकत्र असता त्यावेळेला अजिबात टीव्ही लावू नका. त्या मुलांना टीव्हीचा काहीही उपयोग नाहीये, शून्य उपयोग आहे. उलट ते आजार वाढवतात. मोबाईल, मोबाईल सुद्धा मुलांकडे देणं, भारी भारीतले मोबाईल बरेचसे पालक अगदी मोठेपणा म्हणून देतात, चुकीचं आहे ते. त्याच्यामुळं मुलं गुंतून राहतात त्या मोबाईलमध्ये आणि तेच बघत बसतात, ते ऍक्टिव्हिटी करतच नाहीत. म्हणून मोबाईलचे गेम त्यांना म्हणलं स्पोर्ट्स स्पोर्ट्सला जातो, म्हणतो नाही मोबाईल आहे माझ्याकडे, मोबाईलवर मी स्पोर्ट्स खेळतो, हे नको आहे. त्यामुळे कृपा करून सर्व पालकांना ही माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही मोबाईल, टीव्ही त्याला अजिबात वापरायला देऊ नका. आणि स्पोर्ट्स, त्याला काही ना काहीतरी स्पोर्ट्सचा नाद तुम्ही रोजच्या रोज लावला पाहिजे मुलांना. आणि जेणेकरून तो स्पोर्ट्सचा जर नाद लागला त्याला तर त्याची एक, अ, सवय असते, ती सवय डेव्हलप एकदा झाली त्याची स्पोर्ट्सची तर तो ऑटोमॅटिक तो त्या गोष्टीमध्ये आपोआप इंटरेस्ट घ्यायला लागला. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करा. लहान मुलांचा लठ्ठपणा हा जो आहे हा भविष्यकाळ त्याचं ठरवतो. त्याचं भविष्य जर उज्ज्वल करायचं असेल तर त्याच्यामध्ये येणारा लठ्ठपणा तुम्ही टाळला पाहिजे. आता काही जेनेटिक फॅक्टर जर न येत असेल लठ्ठपणा, कुणाला थायरॉइडचे प्रॉब्लेम असतील, कुणाला जेनेटिक फॅक्टरचे प्रॉब्लेम असतील, हे थोडं कष्ट लागते. त्याला तुम्ही तुमच्या वैद्याकडे, डॉक्टराकडे जाऊन कन्सल्ट करा. लहान मुलाकडचे जे स्पेशलिस्ट लोक आहेत त्यांच्याशी कन्सल्ट करा आणि मग त्या पद्धतीने प्रयत्नपूर्वक त्यांची ओबेसिटी कमी करा.
हाय माझी माहिती ह्याच्याबद्दल दिलेली आपल्याला कशी वाटली जरूर कॉमेंट्समध्ये कळवा. हा माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अनेक जणांना हा शेअर करा आणि माझा चॅनल SHAKALYA KATTA हा जर का आपण अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.